लहान भुकेसाठी किंवा चहासोबत काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळेस मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी हा एकदम चटपटीत मस्त पदार्थ आहे. यामध्ये मैदा नाही, गव्हाचं पीठ नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये एकदम छान तयार होतो आणि एकदम चटपटीत असा बनून तयार होतो. एकदा बनवलं तर महिनाभर तुम्ही सहज खाऊ शकता. नमस्कार, मी वर्षा, Varsha's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी रवा घेतलाय, बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद पावडर घालायची. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा कडकडीत तापलेलं तेल टाकायचे. आपल्याला जर एखादा पदार्थ कुरकुरीत बनवायचा असेल तर त्यामध्ये असं कडकडीत तापलेलं तेल घालायचं, एकदम कुरकुरीत आणि छान बनतं. आता हे सगळं एकजीव करून घेऊया. बघू शकता ह्या पद्धतीने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला हे पिठासारखं मळून घ्यायचे. इथे मी थोडंसं कोमट पाणी घेतले, कोमटच पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम छान असं पीठ मळलं जातं. आता मी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घेते. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, आपण चपातीला कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता पीठ चांगलं व्यवस्थित मळून झालेलं आहे, त्याला चांगला एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि झाकून आपल्याला असंच ठेवू द्यायचं आहे. कमीत कमी 1 तास तरी हे पीठ चांगलं भिजवू द्यायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा वापरला आहे आणि जसजसा वेळ जातो तसतसं रवा फुगतो, त्यामुळे मी थोडा सैलसर गोळा मळला होता. आता बघा व्यवस्थित पीठ झालेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता मी 2 मिनटं पुन्हा चांगलं मळून घेणार आहे. आता यानंतर याचे मी गोळे बनवून घेते. तुम्हाला जेवढ्या आकारात पाहिजे त्या प्रमाणात गोळे बनवून घेऊ शकता. इथे एवढ्या पिठाचे मी 3 गोळे करून घेतलेत. आता हे आपल्याला लाटून घ्यायचे. आता मी थोडासा तेलाचा वापर करून हा गोळा व्यवस्थित लाटून घेणार आहे. खूप जास्त सुद्धा पातळ करायचं नाही, आपल्याला थोडासा जाडसरच लाटून घ्यायचं आहे. आता चपाती लाटतो यासारखं लाटून घेतले. याच्या कडा आपण काढून टाकणार आहे. आता मी सुरीने या कडा कट करून घेते. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला शेप देऊ शकता. मी असे उभे आधी कापून घेणार आहे आणि त्यानंतर त्रिकोणी आकारात आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता मी ह्या पद्धतीने कट करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला शेप देऊ शकता. आता ह्या जाडीचं ठेवायचे, खूप जास्त सुद्धा पातळ नाही करायचे. आता बघू शकता मी असे त्रिकोणी आकार सगळे कापून घेतलेले आहे. यानंतर थोडासा तिखट आणि चटपटीतपणा येण्यासाठी मसाला बनवून घेणार आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घातले. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतले. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि यामध्ये हे समोसे सोडून घ्यायचे.
आता बघू शकता तुम्ही, समोसे टम फुगून वरती आलेले आहे, एकदम छान दिसतात. आता अलटून पलटून आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. खूपसुद्धा करपवायचं नाही आहे. थोडासा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. समोसे व्यवस्थित तळले गेलेत. आता आपण ते काढून घेऊया. आता सगळे समोसे यामध्ये मी काढून घेते आणि त्याच पद्धतीने उरलेले सुद्धा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. आता मी मीडियम गॅसवरच असं सोडते आणि सगळे समोसे याच पद्धतीने तळून घेते. आता सगळे समोसे तळून झालेले आहेत. आपण यावरतीच मसाला टाकून घेऊया. गरम गरम असतानाच यावरती मसाला टाकायचा, त्यामुळे सगळीकडे व्यवस्थित पसरला जातो. आता samosa बघू शकता, एकदम असा टम्म फुगलाय. यावरती मसाला घालून घेऊया. यामुळे समोस्यांना थोडी तिखट आंबट अशी टेस्ट येते, एकदम छान आणि टेस्टी लागतात. छोट्या भुकेसाठी हा एकदम छान ऑप्शन आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा, एकदम छान आणि टेस्टी लागतं, सगळ्यांनाच खूपच आवडेल. बघू शकता एकदम क्रिस्पी झालेला आहे. हे असंच थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतर डब्यात भरून ठेवू शकता. अगदी महिनाभरसुद्धा या खराब होत नाही. एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.